भारताचे पंतप्रधान श्री. नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून मागील वर्षी हर घर तिरंगा या मोहिमेचा 75वा उत्सव साजरा करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने आज राहाता शहरातून PJS school व राहाता नगर परिषद राहाता यांच्या संयुक्त विद्यमाने राहाता शहरातून फेरी काढून हर घर तिरंग्याचा नारा देत जनजागृती करण्यात आली. यावेळी राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढेसाहेब तसेच PGSचे मुख्याध्यापक साळवे सर, सौ सोनवणे मॅडम, सौ Gaikwad madam, Kadam madam, Meena madam, Londhe sir, Adhav sir तसेच राहाता नगर परिषदेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी मुख्याधिकारी श्री वैभव लोंढे साहेब यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ सदाफळ पाटील, राहता.
आहे वर्ग शिक्षकांनी विद्यार्थ्यांना थोड्या कालावधीसाठी आणि आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जुलमी अंमलबजावणीतून आपण आपला देश स्वतंत्र केला आणि या स्वातंत्र्याची, हे स्वातंत्र्य ज्या शूरवीरांच्या, ज्या त्यागमय प्रवृत्तीच्या देशवासियांच्या रक्ताने पासून आपल्याला प्रेरणा घेऊन हा देश जसा स्वातंत्र्यानंतर प्रगतीपथावरती गेलेला आहे, हीच प्रगती पथावरची रेषा आपल्याला अधिक गडद करायची आहे. आणि या क्रांतीवीरांचं, शूरवीरांचं त्यागमय बलिदान आपल्याला सतत
त्याचे 75 वर्ष झाले. 15 ऑगस्ट 2022 आपले भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून हा सर्व कार्यक्रम सुरू झाला. त्यावेळेस 2022 साली त्याच्यात विविध स्वरूपाचे कार्यक्रम आहे. जसं आपण 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हर घर तिरंगा आपण ध्वज सन्मानाने फडकावणार आहोत आणि इतर सर्व जनजागृतीचे कार्यक्रम आहेत. तर मित्रांनो, याचा उद्देश फक्त एवढाच होता, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, या स्वातंत्र्य मिळण्यासाठी पंतप्रधान मोदी साहेबांचं स्वप्न आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पूर्ण केलं पाहिजे. या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की आपण सर्व पूर्वजांचं क्रांतिकारक असेल त्यांचं स्मरण करून भारताचा नावलौकिक वाढवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या कार्यक्रमाला सहकार्य केलं त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक सर, सर्व शिक्षक शिक्षिका सर्वांचा आभार मानतो. नगर परिषदेचे कर्मचारी, पत्रकार असतील त्यांचा सर्वांचा आभार मानतो. सर्वांचे धन्यवाद. Thank you.
धन्यवाद शिंदे साहेब. आपण अतिशय छानपैकी आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे की आपल्याला.
सांगा. आज 9 ऑगस्ट, ऑगस्ट क्रांती दिनाच्या सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज हर घर तिरंगा या रॅलीचं आपण आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचा मूळ उद्देश असा होता, आपले भारताचे सन्माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून आपण स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाले म्हणून पूर्ण भारतात स्वातंत्र्य महोत्सव राबवत आहोत. त्या अनुषंगाने यावर्षी पण हा कार्यक्रम कंटिन्यू करण्यात आलेला आहे. तरी मी NS न्यूजच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करेल की 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर भारतीय ध्वज फडकावा आणि ही मोहीम यशस्वी करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.